365 दिवसाचा दिवस पहिला आहे मित्रांनो. शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सोबत आहे.
आज 1 तारीख आहे. आजपासून मी ब्लॉगची सुरुवात करत आहे. परत चॅलेंज उचलला आहे मित्रांनो मी. आता मित्रांनो, आता मी सकाळ सकाळ चाललो आहे खालच्या हॉटेलला आंघोळ करून जरा वेळाने. आता पप्पा बिप्पा उठलेले सकाळी, पप्पा उठलेला, अजून काका उठलेले आणि माणसं आलेले. तर आता मी चाललोय मित्रांनो खालच्या हॉटेलला. खालच्या हॉटेलला जाऊ, तिकडे थांबणार आहे मी. चला मित्रांनो, आता तिकडे जाऊ आपण आणि तिकडे जाऊन बघू काय चाललंय, कसं चाललंय. आणि आता तिकडे थांबायचं मला 10 वाजे, 10-11 वाजेपर्यंत. मग वरची ड्युटी, म्हणजे शेड्यूल अख्खं टाईट केलेलं आहे. आणि ते मी लिहून पण घेतलेले एका पुस्तकामध्ये, काय करायचं दिवसभरात काय नाही. चला मित्रांनो, आता बघू शकता, आता मी खालच्या हॉटेलला आलेलो आहे. इकडे स्टॉक वगैरे होता आणि पिंटू दादा इकडे पोहे बनवत होता. इकडे आई येऊन थांबलेली, वडापाव वगैरे सोडलेला. तर मित्रांनो, आतमध्ये आलो, श्लोक लावलेले आहेत मित्रांनो पोरांनी, म्हणून दादानी. आता मित्रांनो, मी आता देवपूजा करतो. चला, देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता. तर देवपूजा करून मी मित्रांनो इकडे आलो, तर इकडं आता भजी सोडत होता पिंटू दादा, बघू शकता. भजी पण सोडून झालेली आहे, तळणं चालू आहे. आणि मित्रांनो, बाहेर एवढी काय गर्दी नाही, बघू शकता. आणि नेचर पण आपलं बाहेरचं रोजचं आपलं लय चांगलं आहे, बघू शकता. पाणी मारलेलं आहे सकाळ सकाळीच म्हणून दादानी. आता जरा वेळात बाबा वगैरे आलेले आहेत, बघू शकता. आणि मित्रांनो, मी तर थांबणार आहे काउंटरवरती ते शेवटपर्यंत, 10-11 वाजेपर्यंत. मित्रांनो, चला मग काय होईल दाखवतो. किती गर्दी झालेली आहे, अख्खं हॉटेल फुल झालेलं आहे. आणि इकडं स्टॉक वगैरे सगळं मारणं चालू आहे. इकडे कांदा, इकडे कांदा. बाबा एक मिनटं, बघू शकता इकडे स्टॉक वगैरे लागलेला आहे. वरतून इकडं निखारा मिसळ चाललं ते बघू शकता. निखारा मिसळ आमची इथं 3 आहेत. अजून किती निखारा मिसळ गेला तरी दादा?
अजून 10 गेले.
10 गेलात काय?
हा.
मोठ्या टेबलला.
हा.
बघू शकता मित्रांनो, तर एवढी गर्दी आहे, स्टॉक वगैरे फुल आहे मित्रांनो. आता मी इथंच आहे, जर बघू आपण, गर्दी आहे तसं चालू आहे. आता इकडं मिसळ पिकअप होत आहे, बघू शकता. आणि इकडं निखारा मिसळ आहे. आता मित्रांनो, आता बघू शकता, जरा जरा गर्दी खाली झालेली आहे आणि मी आता काउंटरवरती बसलेलो आहे. आता जरा वेळ बघू शकता, भरणं चालू आहे थोड्या वेळाने, का बरं स्टॉक संपलेला, गर्दी होती प्रचंड आणि आतमध्ये पण स्टॉक लावलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता, बघू शकता. आणि आता आतमध्ये पण किचनला स्टॉक वगैरे संपल्याला लावून घ्यायचं चालू, बघू शकता मित्रांनो तिकडे इकडं. तर मित्रांनो बघू शकता गर्दी लय. आणि मी मम्मीला घ्यायला आलेलो, तिथे पप्पा आलेले म्हणून बघू शकता. आता मम्मीला घेऊन खाली चाललेलो आहे. चला मित्रांनो, आता तिथं पण लय खूप गर्दी आहे, गर्दी आहे. तर मम्मीला पण आणलेली मी. तर मी मित्रांनो इथं लिक्विड बांधायला आलेलो आहे, बघू शकता भेळचे. तर आता स्टॉक मारायचा भेळचा. चला आता मित्रांनो लिक्विड झालं दाखवतो तुम्हाला बांधून झालं. मित्रांनो तर लिक्विड पण बांधलेलं आहे मी. आणि आता गर्दी पण थोडीशी कमी झालेली, म्हणजे हाय गर्दी आहे. तर इकडचं तसं हे आपण आहे ना वल्ली भेळ पार्सल करून ठेवणार आहे पॅकेट आता मित्रांनो. आणि थोड्या वेळ मी वरती जाणार, कारण मावशी पण आलेले आहेत, पोरं पण आले ते खाली, बघू शकता. आता मावशी बैठकीला गेलेली. तर मित्रांनो इकडे बघू शकता सगळे स्टॉक वगैरे आहे. मम्मी पण आहे म्हणून आता सगळे म्हणजे म्हणून आता गर्दी आहे ना सगळ्यापासून लय. बघा मुच्छड म्हणून आता पण आलेलं आहे इकडं, बघू शकता. इकडं चालू आहे सगळं काम. आता मित्रांनो चालू की आता आहे ना मी आपल्या ओली भेळच्या पार्सलसाठी हे बांधतो मी लिक्विड. आपले ओली भेळ पार्सलचे लिक्विड आहे हे फ्रीजला अर्धे होणार, अर्धे पार्सलसाठी इथं स्टॉक लावून ठेवायचा मित्रांनो. स्टॉक लावून लावून दाखवतो. आता भेळ पण पार्सल झालेले आहे. आता आम्ही पॅकिंगला घेतलेले ते भेळचे मुरमुरे मुरमुरे आणि फरसाण ते पाकिट असतं आमचं ओली भेळचं घरी बनवायचं, ते आम्ही पार्सलला घेतलेले करून जातो दाखवतो. आता पुढे पण बांधून झालेले, इकडे पोतं पण फुल केलेलं आहे मित्रांनो. स्टॉक वगैरे लावून झालेला. आता मित्रांनो मी जातो वरती मटकी आणायला वरच्या हॉटेलला. चल मटकी घेऊन येतो आता खालच्या हॉटेलला. आणि मी चाललो आता वरच्या हॉटेलला, का बरं पप्पा बोलले माझ्या पैसे इकडं. तर आता वरच्या हॉटेलला चाललोय. चला मित्रांनो आता त्यांना मटकी दिली, आता वरच्या हॉटेलला जाऊन बघू काय चाललंय. चला आता वरच्या हॉटेलला आलेलो आहे, गर्दी नाही एवढी. तर मित्रांनो मी चाललो सॅम्पल बनवलं, सॅम्पल बनवून झालं दाखवतो. बनवून पण झालेलं आहे, बघू शकता. आता आपण जरा वेळ काउंटरवरती जाऊन बसू, पप्पांना बाहेर गेले तर पप्पा थोडा वेळ. चला मित्रांनो, आल्यानंतर गर्दी झालेली बघू शकता आहे, म्हणजे मीडियममध्ये गर्दी. आता मी इथंच थांबणार आहे जरा वेळ. आता गर्दी पण कमी झालेली आहे आणि आता मनोज सरची पण सुट्टी झालेली आहे, जरा वेळ आता रेस्टला चालले ते. आता मित्रांनो आता खालच्या हॉटेलला जायचं सॅम्पलची कॅन्डी घेऊन. चला मित्रांनो इकडं आलेलो खालच्या हॉटेलला सॅम्पल घेऊन, बघू शकता गर्दी आहे. तर मम्मीला थोडं वेळ जेवायला सोडलेली, बघू शकता इकडे स्टॉक मारणं पण चालू आहे. जरा वेळ थांबल्यानंतर मम्मीला जरा वेळ सोडलेली, त्याच्यानंतर मी परत चाललो वरच्या हॉटेलला मित्रांनो. आता तिकडे जाऊन बघू काय होते काय नाही. हॉटेलला आल्यानंतर काका आलेले आणि पप्पा गेलेले. आता मित्रांनो मी जरा जेवण करतो, चला थोडंसं. आता तर मी चाललोय मित्रांनो रेस्टला, जरा वेळेने भेटू आपण मित्रांनो. चला थोडंसं जेवू. चला मित्रांनो, जरा वेळाने भेटू. मी जरा वेळाने फ्रेश होऊन आलेलो आहे. तर इकडं देवपूजा करून दूर करत होते, मासे मासे नाव येऊ म्हणून. आता गर्दी तर कमी आहे मित्रांनो, आता बघू शकता. जरा अजून तर मम्मी पण आलेली, मला असं वाटतं तिचा फोन आलेली आहे लवकर खाली, म्हणून मी खाली आलेलो आहे मित्रांनो, जरा फ्रेश होऊन. बघू शकता आता मित्रांनो, मम्मी पण आलेली वरच्या हॉटेलला. खालच्या हॉटेलला बाप्पा आहे का बघू शकता आता मित्रांनो. जरा इथंच थांबणार आहे मी आता. मम्मीला घेऊन खालच्या हॉटेलला चालले, बघू शकता. तर चला, खालच्या हॉटेलमध्ये काय चाललंय काय नाही, चला बघू आपण. आता खालच्या हॉटेलला आल्यावर मम्मीला इथं सोडलं, बाहेरचं आवर चालू होतं, बघू शकता. क्लिनिंग करायचं चालू होतं. आता आता बाहेरचं दोन झाल्यावर ते आवरून घेतलेलं आहे, सगळं सगळं आटपलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, तर बंद करायचं उरलं फक्त. बघू शकता मित्रांनो, आता हॉटेल बंद करून वरच्या हॉटेलला चालू आहे. चला आता वरच्या हॉटेलला जाऊन बघू काय चाललंय मित्रांनो. चला, वरच्या हॉटेलला आलेलो, खूप गर्दी होती आणि डायरेक्ट किचनला आलेलो. इथे अजमेर सर होते, बघू शकता, आणि मी होतो. तर मी किचनमध्ये इथं व्हेजची ऑर्डर आलो काढायला. चला मित्रांनो, आता ऑर्डर काढतो मी. मित्रांनो, 1 तारीखचा धुडकूस, सगळे गर्दी आतमध्ये बाहेर सगळं फुल आहे मित्रांनो. किचनमध्ये जाऊ, बघू शकता पिकअपची ऑर्डर चालू आहे फुल. किचनमध्ये आल्यावरती सगळ्यांची धावपळ चाललेली. इकडे मनोज सर होते, ऑर्डर चालू होती. सर, सर, सकाळपासून कसं चाललंय? धिंगाणा नाही का पक्का? धिंगाणा नाही ना अख्खा? बघू शकता आता इकडे ऑर्डर मारणं चालू आहे. इकडे तिकडे इकडे इकडे पण ऑर्डर मारणं चालू आहे सगळीकडेच मित्रांनो. आता ऑर्डर मारणं चालू आहे, कारण भाई प्रचंड गर्दी आहे. आणि इकडे तर भाई भंडार आहे. आज तर जोरदार भंडार आहे, पूर्ण भरणार. बघू शकता मित्रांनो, अख्खा भंडार लागलाय. आज काय रोट्यांचा नाद नाही करायचा, बरोबर ना शेफ? आज रोट्यांचा नादच नाही करायचा मित्रांनो. रोट्यांचं काय, रोट्यांना धुडकूस आज डायरेक्ट डायरेक्ट धुडकूस. का बघा, ऑर्डर चालत, डायरेक्ट ऑर्डर चालत, डायरेक्ट ऑर्डर, पटापट पटापट. मित्रांनो, आता जरा मी मदत करत आहे. आता जरा शांत झालेले, त्याच्यावर मी माझा उद्याचा सेटअप लावून घेतो मित्रांनो. चला आता मित्रांनो, आता उद्याचा मी स्टॉक लावून चाललेलो आहे मित्रांनो झोपायला. मित्रांनो, ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.
शुभरात्री मित्रांनो, उद्या भेटू नवीन व्हिडिओसोबत. दिवस पहिला संपला.